सव्वीस डिसेंबर रोजी खोपोली शहरामध्ये माझा सहकारी मित्र आणि शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता मानसीताई काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्या दिवसापासून ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं होतं त्यांना पोलिसांनी त्यांच्यातले जे जे आरोपी होते ते इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना तात्काळ अटक करायला सुरुवात केलेली होती. आतापर्यंत या तपासामध्ये जे जे आरोपी डिटेक्ट होत आहेत त्या त्या आरोपींना अटक करण्याचं काम पोलिसांकडनं सुरू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मंगेश काळोखेंची हत्या ही कॉन्ट्रॅक्ट किलिंग, सुपारी देऊन हत्या करण्यात आलेली होती. याच्यामध्ये काही वेगळेच विषय आमच्यापर्यंत आलेले आहेत, त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं नाही, ते त्यांनी करावं. मंगेश काळोखे यांच्या हत्येसाठी वीस लाखांची सुपारी दिली असं पोलिसांकडनं सांगितलं जातंय, परंतु मंगेश काळोखेंना मारण्यासाठी जे आरोपी हडपसरवरून आलेले होते त्या आरोपींना रात्री रवी देवकरच्या कार्यालयामध्ये रात्री झोपवण्यात आलं होतं. सकाळी लवकर उठून ते ठरल्याप्रमाणे मंगेशची ते हत्या करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार होते. त्याच्या अगोदर त्या आरोपींना एक कोटी रुपयाची कॅश त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती आणि वीस लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि हत्या केल्यानंतर हे पैसे देऊ असं सांगितलं होतं. हडपसरचा आरोपी रेहमान का काहीतरी त्याचं एक नाव आहे, अरमान, हा अरमानला अटक केल्यानंतर कस्टडीमध्येच पी सी असताना त्यांची आपापसात रवी देवकरची त्यांची बाचाबाची त्या ठिकाणी झाली की तुम्ही सांगितले होते तेवढे पैसे त्या ठिकाणी दिले नाही. ह्याचा अर्थ मंगेश काळोखेची हत्या करण्यासाठी रवी देवकर हे कृत्य करू शकत नाही एकटा, हे आम्हाला माहिती होतं. म्हणून आम्ही त्या ठिकाणी संशयित असणारे आरोपी भरत भगत आणि सुधाकर घारे यांची नावं त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी एफ आय आरमध्ये घ्यायला सांगितली होती आणि यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं आपण त्या ठिकाणी सांगितलं. परंतु ह्यात कोणताही राजकीय त्या ठिकाणी आम्हाला प्रेशर किंवा राजकीय त्याच्यामध्ये मतभेद ठेवून ते नावं द्यायची नव्हती की नक्की ह्यांचा सहभाग आहे की नाही हे या ठिकाणी तपासून पाहावं. परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये भरत भगतचे जवळजवळ बारा कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी झालेले होते. भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता त्या ठिकाणी होता आणि त्यांनी आरोपीसुद्धा मंगेश काळोखेंची हत्या केल्यानंतर भरत भगतच्या घरीसुद्धा गेलेले होते आणि मग त्या भरत भगतला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि त्यांना अटक करण्यात आली. परंतु सुधाकर घारेंना त्या ठिकाणी आतापर्यंत अटक केली नाही. सेशन कोर्टाने त्या ठिकाणी बेल त्यांचा रिजेक्ट केला. हायकोर्टामध्ये त्यांनी बेल त्या ठिकाणी अटकपूर्व टाकला. हायकोर्टाने सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की हा आरोपी एवढ्या मोठ्या गुन्ह्यातला आहे, सस्पेक्टेड आहे, या आरोपींना आम्ही अशी अटकपूर्व जामीन त्या ठिकाणी देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये एकवीस तारखेला निकाल लागले, वीस तारखेला आणि तेवीस तारखेला सुधाकर घारेचे सुद्धा दोन कॉल रवी देवकरला त्या ठिकाणी केलेले होते. आणि मग अशा पद्धतीने या सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी एकत्र असल्याशिवाय एवढं मोठं हत्याकांड मंगेश काळोखेंचं रवी देवकर एकटा त्या ठिकाणी करू शकत नाही, एवढे मोठे पैसे त्या ठिकाणी देऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या या दोन्ही नेत्यांचा त्या ठिकाणी सहभाग त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमची पोलिसांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की सुधाकर घारेला सुद्धा त्या ठिकाणी आपण पोलीस कस्टडी घेऊन त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं हायकोर्टनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसं आम्ही हायकोर्टनी मागच्या वेळेला जे सांगितलेलं पत्र सुद्धा आम्ही जे आलेली ऑर्डर सुद्धा आम्ही एस पींना त्या ठिकाणी पाठवलेली आहे. परंतु राजकीय दबावापोटी त्या ठिकाणी सुनील तटकरेंचा प्रचंड राजकीय दबाव कदाचित पोलिसांवर त्या ठिकाणी असावा, नाहीतर पोलिसांनी बाकी मात्र ह्या गुन्ह्याचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेला आहे. हडपसरपासून जे जे आरोपी आम्हाला सगळ्यांना माहिती नव्हते ते आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे. परंतु ते कॉन्ट्रॅक्ट किलरमधले असणारे ते लोक होते, त्या लोकांना अरेस्ट त्या ठिकाणी केलेले. परंतु ह्याचे जे प्लॅनर ज्या ठिकाणी आहेत, मी जे सांगितलेलं आहे त्या प्लॅनरना अजून त्या ठिकाणी अटक होत नाही आणि ते आज सगळीकडे प्रचारामध्ये, भाषणामध्ये त्या ठिकाणी प्रचार करत आहेत, फिरत आहेत आणि सुनील तटकरे त्यांना जाहीरपणे या ठिकाणी पाठबळ त्या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून हा आपण लोकशाहीची हत्या केल्यासारखा हा प्रकार आहे की अशा पद्धतीचे गंभीर गुन्ह्यातले आरोपी, या आरोपींवर आतापर्यंत शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी भेट दिली आणि त्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी सांगितलं की तात्काळ या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ती सुद्धा अजून पोलिसांकडनं त्या ठिकाणी झालेली नाही. त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आम्ही की स्पेशल पी पी आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ नेमून द्या, तो सुद्धा अजून त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव सुद्धा पोलिसांकडनं त्या ठिकाणी पाठवलेला नाही. आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी आता त्या ठिकाणी असणारा खोपोलीचे पी आय हे सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी काळोखे हा मुलगा त्या ठिकाणी मंगेश काळोखेची बाईक त्या ठिकाणी आहे ती मागायला गेला तर ती आम्ही तुला देऊ शकत नाही, तुला पाय असेल जाऊन तू कोर्टात जाऊन घे. आणि पण अशा ना व्यवस्थितपणे समजून सांगायचं काम त्या ठिकाणी पोलिसांचं त्या ठिकाणी पी आयचं असलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने आम्हाला करता येत नाही, पण त्यांना सांगण्याची पद्धतसुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी बोललं जात आहे की हे परिवार दुःखी आहे, या परिवार फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण त्यांना पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सहानुभूतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवायला हवी आहे. आणि अशा पद्धतीने त्यांना अरेरावीपणाने किंवा उद्धटपणे उत्तर देण्याचं काम पी आय खोपोलीचे करत आहेत ते सुद्धा चुकीचे. त्या संदर्भात सुद्धा मी पी एस पी मॅडमशी पण बोलेल आणि आय जींशी किंवा डी जींशी सुद्धा बोलावं लागलं तरी त्या ठिकाणी बोलेल. परंतु याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी आमची सगळ्यांचीच काळोखे परिवारांची आमची सगळ्यांचीच या ठिकाणी मागणी आहे. तसं जे जे आरोपी त्याच्यामध्ये डिटेक्ट झालेले आहेत त्या त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अरेस्ट करण्याचं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी नक्कीच त्यांना धन्यवाद त्या ठिकाणी देईल की एक चांगल्या प्रकारचा तपास त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु काही आरोपी असे आहेत की ते त्यांना ते पूर्णपणे प्लॅनर आहेत किंवा त्यांच्याकडे बऱ्याचशा प्रमाणात त्या अंगावर त्यांच्याकडे गुन्हेसुद्धा त्यांच्यावर आहेत. मग त्यांनी या ठिकाणी सुधाकर घारेंनी एकवीस वीस तारखेला केलेला कॉल, एक तेवीस तारखेला केलेला, तेवीस तारखेला कॉल होतोय रवी देवकरला आणि सव्वीस तारखेला मंगेश काळोखेची हत्या होते. आणि मग हा कुठेतरी त्याचा धागेदोरे एकत्रपणे त्या ठिकाणी जुळत आहेत. आणि ज्या दिवशी हत्या होते त्याच दिवशी सकाळी सहा वाजताच आपण एअरपोर्टला कसं पोहोचू शकतोय आणि आपण त्या ठिकाणी बाहेर चाललो असं सांगू शकतो का, जेणेकरून आपण सी सी टी व्हीमध्ये आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. आणि मग तिकडे अहमदाबादला जाऊन त्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आली तर मी बाहेर आलोय, मी पूजेसाठी आलो होतो. परंतु हे सगळं दोन महिन्यापासूनच सुरू होतं. मंगेश काळोखेंची हत्या करण्याचा प्लान हे दोन महिन्यापासून सुरू होता आणि मग हे सातत्याने हे लोक त्यांना कॉल करत होते, सपोर्ट देत होते आणि त्याच्यामुळेच हे सगळं एवढं मोठं हत्याकांड त्या ठिकाणी घडलेलं आहे असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि म्हणून अटक करून त्यांचा तपास करावा अशी आमची मागणी आहे.
सदर.
पोलिसांना त्या ठिकाणी सहआरोपी करावा अशी आमची कधीही त्या ठिकाणी मागणी नाही आहे. पोलिसांचा काही त्या ठिकाणी त्यांचा दोष त्या ठिकाणी नाही आहे, कारण रवी देवकरनी पोलिसांना सुद्धा गाफील ठेवलं. पी आय हिरेंना त्यांनी येऊन सांगितलं का मी आता राजकारण सोडून देतो, मला का आता राजकारण करायचं नाही, आता दोनदा तीनदा पराभव झालाय, आता मी काय याच्यामध्ये पडणार नाही, असं सांगून ते निघून गेल्यामुळे पी आय हिरे सुद्धा गाफील राहिले की अशा पद्धतीचं हत्याकांड होईल असं त्यांना कधीच त्या ठिकाणी वाटलं नाही. कारण मंगेश काळोखेला सुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं नाही की मला अशा पद्धतीने क्रूरपणे माझी हत्या या ठिकाणी हे लोक करतील. कारण त्या ठिकाणी रवी देवकरचा मुलगा दर्शन देवकर हा सातत्याने एकत्र त्या ठिकाणी राहत असल्यामुळे तो मंगेश काळोखेशी वरचेवर बोलत राहायचा. त्यामुळे मंगेशला या गोष्टीचा कधीही डाऊट त्या ठिकाणी आला नाही की जो दर्शन देवकर आहे तो अशा क्रूरपणे मंगेश काळोखे मृत्यू झाल्यानंतर सुद्धा तो त्यांच्यावर वार करत होता, हे आपण सुद्धा सी सी टी व्हीमध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी या प केलेलं आहे आणि हे सगळं ठरवून केलेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना अटक करून अजूनही त्या ठिकाणचे दोन आरोपी जे साईबाबा नगरमधले आहेत, ज्यांनी मंगेश काळोखे काळोखेची हत्या व्हायच्या अगोदरच घरांना कुलूप लावून पळून गेलेले आहेत आणि त्यांनी या मुलींना सुद्धा त्यावेळेस धमकवलं होतं, मंगेशला सुद्धा धमकवलं होतं की तुला एकवीस तारखेच्या नंतर तुला बघून घेतो म्हणून. मग त्यांना सुद्धा अजून त्यांचा सुद्धा तपास अजून पूर्ण झालेला नाही किंवा त्यांना सुद्धा अजून त्या ठिकाणी अटक केलेली नाही. त्याच्यामध्ये ते दोन्ही आरोपी अजून त्याच्यामध्ये फरार आहेत त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी सस्पेक्टेड आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करावी अशी काळोखे परिवार आणि शिवसेनेची आमची सर्वांची मागणी आहे. कसं आहे की मंगेश काळोखेची एवढी निर्घृणपणे हत्या केल्यानंतर साहजिकच असणाऱ्या मंगेश काळोखेच्या परिवारांचा, नातेवाईक, मित्रपरिवार, शिवसैनिक सगळ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी होता किंवा पोलिसांनी त्या ठिकाणी सहकार्य करायला हवं होतं, परंतु पोलिसांना सुद्धा या गोष्टीची अशी काय कल्पना त्या ठिकाणी नव्हती. याची सुद्धा आम्ही नंतर त्या ठिकाणी माहिती घेतली की याच्यामध्ये पोलिसांच्या बाबतीत असं काय आम्हाला त्या ठिकाणी बोलता येत नव्हतं, कारण खोपोली शहरामध्ये सुसंस्कृत असणारे शहर आहे, या शहरामध्ये अशी कधीही घटना त्या ठिकाणी घडलेली नव्हती. त्यामुळे पोलिसांना सुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं नाही की अशा पद्धतीने एवढ्या मोठी क्रूरपणे हत्या त्या ठिकाणी केली जाईल असं कोणालाच त्या ठिकाणी वाटलं नव्हतं. परंतु रायगडच्या एस पी लाल मॅडमनी याचा योग्य तो तपास त्या ठिकाणी केला आणि जे जे आरोपी होते त्यांना तात्काळ अटक करण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग त्या ठिकाणी आहे. परंतु हे जे काही आता एक आरोपी सुधाकर घारेच्या बाबतीत जे काही सुरू आहे याचं सुद्धा त्यांनी जसं भरत भगतला प्रवक्ता म्हणून अटक केलेली आहे त्या प्रवक्त्याला, त्याचं जे काय त्या संदर्भात सहभाग आहे तसा सहभाग यांचा सुद्धा या ठिकाणी आहे, प्लॅनरच आहेत आणि म्हणून यांना अटक त्या ठिकाणी व्हावी अशी आमची सगळ्यांची मागणी सुरू होते. परंतु आता हे इलेक्शन होताच तात्काळ आम्ही सगळे मंगेश काळोखेंचा परिवार आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटणार आहोत आणि हे जे काय निर्घृण हत्याकांड मंगेश काळोखेंचे त्या ठिकाणी झालेले या संदर्भात हा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा, यांच्यावर मोक्का अंतर्गत मोक्का अंतर्गत कारवाई करावी आणि स्पेशल पी पी आम्हाला त्या ठिकाणी नेमून द्यावे अशा आमच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी असतील. आणि याच्यामध्ये जो मेन सूत्रधार आरोपी आहे त्यांना सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी अशा पद्धतीने सांगितलं की आम्ही हे सगळं संपूर्ण काळोखे परिवार आणि आम्ही सगळे शिवसैनिक स्वतः आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेऊन याच्यावरती आम्ही जे जे आम्हाला कारवाई अपेक्षित आहे ते आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना तसं निवेदन देऊन तसं विनंती आम्ही त्या ठिकाणी करू. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उप उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी न्याय देतील, कारण शिंदे साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सगळ्या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई केली जाईल, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाईल, त्याच्यानंतर स्पेशल पी पी सुद्धा नेमलं जाईल, हे सगळं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही हे नक्कीच आम्ही त्या ठिकाणी याचा पाठपुरावा करून आम्ही सगळ्यांनाच असं विरोधकांना त्या ठिकाणी वाटलेलं होतं की भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे आणि याचं आणि सुधाकर घारेंचं जाणीवपूर्वक नाव राजकीय द्वेषापोटी टाकलं गेलेलं आहे, परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे सत्य बाहेर आलं आणि भरत भगत हा याच्यामध्ये आरोपी आहे हे सिद्ध झालं, म्हणूनच पोलिसांनी अटक केली ना. मग जर भरत भगत सुरुवातीला सांगितलं गेलं की भरत भगतचा आणि यांचा काय याच्यामध्ये संबंध नाही, परंतु पुढील काळामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे सिद्ध झालं की भरत भगतचे बारा कॉल हे रवी देवकरांना त्या ठिकाणी सातत्याने होते. त्याच्यानंतर आरोपींनी मंगेश काळोखेंची हत्या केल्यानंतर त्या ठिकाणी भरत भगतच्या घरी त्यातले काही आरोपी गेले की ते काम झाले किंवा जे काही त्यांचं ठरलं असेल त्या पद्धतीने त्यांनी सांगण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. मग भरत भगत आणि सुधाकर घारे यांचं सुद्धा फार मोठं दोघांचं बॉन्डिंग होतं की हे सगळं प्लॅनिंग करण्यासाठी भरत भगतला पुढे केला होता का आणि सुधाकर घारे त्याच्या मागून हे सगळे हे करण्याचं सगळं प्लॅनर होता का, आणि मग इन्व्हेस्टिगेशनला फक्त येत नाही म्हणून त्यांना आरोपी करायचं नाही असं त्या ठिकाणी काही प्रसार म्हणजे प्रेशर राजकीय त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे का. मग जर बावीस वीस तारखेला तेवीस तारखेला रवी देवकरला दोन कॉल सुधाकर घारेंनी सुद्धा केलेले आहेत, अगोदर सुद्धा केलेले आहेत. मग हे सातत्याने या ठिकाणी हे समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की महेंद्र घारे त्याच दिवशी सुधाकर घारेचा हा चुलत भाऊ स्टेटमेंट देतो की आता दुसरा नंबर भासेचा आहे, म्हणजे संकेत भासे हा माझा भाचा आहे नगरसेवक, म्हणजे आता दुसरा नंबर संकेत भासेचा लावणार का? तर मग पहिला नंबर मंगेश काळोखेचा लावला, हे सुधाकर घारेंनी लावला, हे सिद्ध झालं. तर त्याचा चुलत भाऊच त्या ठिकाणी सांगतोय का दुसरा नंबर त्या ठिकाणी भासेचा लागणार आहे, तर मग पहिला नंबर मंगेश काळोखेचा लावला सुधाकर घारेंनी, हे सिद्ध झालं. आणि आज त्यांचे कार्यकर्ते जागोजागी त्या ठिकाणी बोलतात की तुम्हाला मंगेश काळोखे करू, म्हणजे हा धमकी धमकी देण्याचं काम जागोजागी वार्डामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा दबावतंत्राचा वापर आहे. आज हा सगळं तटकरे स्वतः या वार्डांच्यात येऊन फिरतोय, एवढं मोठं हत्याकांड या ठिकाणी घडलेलं आहे, आपले कार्यकर्ते त्या दोषी आढळले, प्रवक्ता दोषी आढळलेला आहे आणि तरीसुद्धा जाणीवपूर्वक सुनील तटकरे दोन दिवस तुम्ही पाहताय की कर्जतमध्ये प्रदेशाध्यक्ष राज्याचा आणि गावोगाव फिरतोय प्रचारामध्ये या ठिकाणी येऊन, म्हणजे एवढी खुन्नस, एवढी ईर्ष्या घेऊन तो उतरलेला आहे की एवढं मोठं हत्याकांड आपल्या असणाऱ्या सहकारी पक्षाचं त्या ठिकाणी झालं असताना सुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी दहशतीचं राजकारण, मैं हूँ डॉन किंवा माझी सत्ता, सत्तेचा मी गैरवापर या ठिकाणी करतोय, माझं कुणीही काय त्या ठिकाणी वाकडं करू शकत नाही, हे सुनील तटकरेंना या ठिकाणी दाखवायचं आहे का? हे सुधाकर घारेंना या ठिकाणी दाखवायचं आहे का? की एवढं मोठं हत्याकांड घडत असताना आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपला सहभाग आहे, त्या ठिकाणी हे सिद्ध या ठिकाणी होत असताना सुद्धा दबावतंत्राचा वापर त्या ठिकाणी पोलिसांवर त्या ठिकाणी केला जातोय. आता हे इलेक्शन सुरू आहे, त्यानंतर नक्कीच आम्ही सगळे एकत्रपणे जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात आम्ही निवेदन देऊ आणि आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वेळ पडल्यास आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसू.